आमच्या जरांगे भाऊला जर काही झालं असतं तर ते सोबतचे कार्यकर्ते त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. हे जे सोबत आहे ना यांचा तपास लावा. सोबत आहे ना, सोबत देवेंद्र फडणवीसचे माणसं, एवढं लक्षात ठेवा. त्यांना चक्कर आल्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये न्यायचं तर देवेंद्र फडणवीसनी माणसं लावलेली आहेत. जरांगेच्या सोबत जी माणसं आहे ना ते देवेंद्र फडणवीसनी लावलेले आहेत. ते 100% देवेंद्र फडणवीसला मिळालेले आहेत ते माणसं, मी सांगते तुम्हाला 100%. हा 100% मी सांगते, कारण त्याला हॉस्पिटलमध्ये न्यायच्या ऐवजी त्या लोकांनी त्याला कुठं नेलं? हॉटेलमध्ये नेलं की हो. जर त्या माणसाला अटॅक आला असता त्याला जबाबदार कोण होतं? माणूस स्टेजवर कोसळून पडतोय चक्कर येऊन, मग माणसाला हॉस्पिटलमध्ये न्यायच्या ऐवजी तुम्ही जिथं मुक्कामी आहात तिथे का घेऊन गेलात? माझा प्रश्न आहे सोबतच्या सगळ्या ते जे कार्यकर्ते म्हणून मिरवतायत त्यांना. आमच्या जरांगे भाऊला काय झालं असतं तर कुणी त्याचं भरपाई करून द्यायची होती? करोडो मराठ्यांचं काळीज चिलमफुके भाऊ आमचे, त्यांना जर काही झालं असतं तर कसं येड्यात काढायचं काम चालू आहे ना. किती गंडवता तो, किती गंडवणं लावलंय समाजाला. देवा देवा देवा. काका बोले, बारामतीचे काका बोले आणि Jalana चे जरांगे हाले. जसं काका बोलतील तसाच जरांगे हालतो. बघा भुरळ आल्यानंतरचा किस्सा. भुरळ आली, हात थरथर करत होते, माईक हातात घेतला तरी एक दादा तर म्हंटले मीडियावाले, काय सांगायचं तुम्हाला, मी सकाळी ज्या वेळेला गाडीच्या टपावर बसलो त्यांची मुलाखत घेत होतो त्यावेळेला ते म्हणले थोडक्यात आवरा बरं का, मला माझी तब्येत काय आज बरी नाही. बरं ठीक आहे. स्टेजवर गेलात, बेल्ट लावून गेलात. बघा बेल्टचा, भुरळचा, कमरेचा कुठंही काहीही संबंध नाही. मेडिकली कुठंही काहीही तीळ मात्रही संबंध नाही. बेल्ट, भुरळ, भुरळ डोक्यात येते, बेल्ट कमरेला लावलेला, हात थरथर होते. मला तर काहीच कळना बाबा, कुणाला कळत असेल तर मला सांगा. अगं हो ना, तर सांग ना तूच. बघा भुरळ आली डोक्यातनं, कंबर दुखतीये कुठं, बेल्ट लावलाय कुठं कमरेला, हात थरथर करतायत पण असे असे हात फार माणसाचे माईक. मला तर काहीच कळलं नाही बघा ते एकंदरीत. परंतु भुरळ आल्यानंतर दवाखान्यात न्यायचं असतं ना, सगळ्यात महत्वाचा मुद्दा मला महाराष्ट्रातल्या जनतेने सांगावं. जर एखाद्या माणसाला भुरळ आली, एखाद्या माणसाला चक्कर आली, तो पडला, आपण त्या माणसाला कुठं नेऊ? दवाखान्यात नेऊ ना इमिजिएटली. बाबा त्याला अटॅक आला की काय, त्याला काय झालं नेमकं, आपण पहिलं दवाखाना गाठू की नाही? यांनी काय केलं, हा जो माझा पॉइंट आहे आणि हा जो माझा मुद्दा आहे आजचा जो मुद्दा आहे ना माझा, हा अगदी नोट करून घ्या.
की तुला जर चक्कर आली, तुला जर भोवळ आली, तर तू काय करायला पाहिजे होतं? ह्याला लोकांनी हॉस्पिटलमध्ये न्यायला पाहिजे होतं. याला लोकांनी हॉटेलमध्ये नेलं, जिथं मुक्कामी होते तिथं. हॉटेल की काय रेस्ट हाऊस काय असेल, गेस्ट हाऊस सरकारी माहित नाही, कारण आज सरकारी फायदे जास्त करून घ्यायला लागला आहे. मग जिथं हे मुक्कामी थांबलेले होते ना त्या ठिकाणी नेलं. मला सांगा, मला याचं उत्तर महाराष्ट्राने द्यावं की एखाद्या माणसाला ज्या वेळेला चक्कर येते, तो पडतोय स्टेजवर, कोसळून पडतोय बाबा, नाही का, त्याला अटॅक वर वगैरे पण येऊ शकत होता. तुम्ही लोकांनी रिस्क का घेतली? बरं आता याची कंबर जायला याला काही लेकरं झालीत की याचं शिजर झालंय? तुझी कंबर नाही काम करत म्हणे. भैया ग, तू कुठल्या खड्डे खोदायला गेला होता बाबा, तुझी कंबर नाही काम करत आहे? तुझ्या कंबरेला काय झालंय? कोणता नांगर हाकायला गेला तू की तुझी कंबर तुला काम करू दे ना? बेल्ट लावला आतापर्यंत बघितला का हो जरांगेने बेल्ट लावलेला? नाही. हा, नाही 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 नाही. फार सागर बंगल्यावर निघला होता माणूस इतक्या दिवसाचा उपाशी असताना. बया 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 बया, 15-15 20-20 माणसांना आवरल्या जात नव्हता. सागर बंगल्यावर येतो फडणवीस, मी येतो, मला गोळ्या घाल फडणवीस, मला आणि आता भुरळ यायला लागली देवा. बर, हरकत नाही, चला आता मेन मुद्द्याला हात घालू. कारण मराठ्यांना गंडा घालणाऱ्या माणसाला समाजाने कसा गंडा घातला आता हे तुमच्या पुढे मांडायलाच होतं. आणि मी वारंवार म्हणायचे ना की तुझा चेहरा एक दिवस उघडा पडणार आहे. <laughs> धन्यवाद. कमी झाली की आली चक्कर, परंतु ती चक्कर आल्यानंतरचा किस्सा जो आहे ना तो मला तुम्हा सर्वांना सांगायचा, त्यामुळं पटापट शेअर करा. काय झालं माहिती का, काल कोल्हापूरमध्ये पण गर्दी कमी झाली, कोल्हापूरमध्ये पण गर्दी कमी झाली की का? असं काय करायला हो कोल्हापूरवाल्यांनी पण नाही हो, ह्यांना पाहिजे तसा रिस्पॉन्स दिला नाही की. कोल्हापूर आहे ते जातीवंत मराठ्यांचं, छत्रपती शाहू महाराजांचं, त्यामुळं कोल्हापूरची तुझ्या भूलथापांना बळी पडणार नाही की, बरं का.
समाजाला गंडा घालणारे, समाजाला भुरळ घालणारे आरक्षणाच्या नावाची. सो तुमच्या भुरळाला आज तुम्हीच भुरळून पडलात बघा. तुम्ही जी समाजाला भुरळ घातली ना, आज देवाने तुम्हाला भुरळ घातली. देवाने नाही घातली, काकांनी घातली. कारण काका बोले आणि जरांगे चाले ही म्हण आहे ना, सगळीकडे प्रसारित करून टाका बघा. काकाने म्हटलं एक की जरांगे एकाच म्हणणार, हा, काकाने म्हटलं 10 की जरांगे 10च म्हणणार, बाकी विषयच नाही दुसरा. आता काकांनी आज प्री प्लॅनिंग केलेलं होतं. काल कोल्हापूरची लोक जमले नाहीत की हो. सो सकाळपासून जरांगेला बरं नव्हतं, काल पण बरं नव्हतं. कोल्हापूरमध्ये गर्दी कमी झाली आणि जरांगेला बरं नाही. सोलापूरमध्ये बरं बरं नव्हतं. सोलापूरमध्ये माणूस ठणठणीत होता बघा, अगदी ठणठणीत होता. कोल्हापूरमध्ये आल्यावर माणसाला बरं नाही वाटलं. मला सांगा, ज्या वेळेला भुरळ आली बरं का, माझा पण हात हलतो, दाखवू का तुम्हाला? कोणा कोणाला हाताला दिसतोय बघा, कोणा कोणाला दिसतोय हलताना बघा, कोणा कोणाला हलताना दिसतोय माझा हात बघा. हलत हात, हात हलत होता, माईक असंच माईक हाती चालत होता. आणि मग भुरळ आली आणि मग ते बसले. पब्लिक बघितलंय ना, 4-5 हजार, 4-5 हजार पब्लिक बघितलं आणि भुरळच आली माणसाला बघा. माणसाला कळून गेलं आता खेळ संपला. माणसाला कळून गेलं, समाजाच्या लक्षात आलं. आपण जे समाजाला आतापर्यंत वेड बनवत होतो, समाज आता त्या धुंदीतनं बाहेर आलाय. समाजाच्या लक्षात आले मी फार बंडलबाज माणूस आहे. आणि मग आता करायचं काय? गर्दी कमी झाली, समाजाने पाठ फिरवली. मग काकांनी सांगितलं आता भुरळ आणा भुरळ. मग आणली भुरळ, मग बेल्ट लावला. चायला बेल्ट लावला कमरेला, कमरेला बेल्ट लावला. अण्णा हजारेला विचारायला पाहिजे, उपोषण केल्यानंतर अण्णा बेल्ट लावावा लागतो का हो कमरेला? अण्णा हजारेच्या कमरेला कोणी बेल्ट पाहिला का कधी उपोषण केल्यानंतर? हा, आणि शर्टावर बेल्ट तो समाजाला दिसायला पाहिजेत, मीडियाला दिसायला पाहिजे म्हणून शर्टावर लावला बरं का. अगं बाई. बर, आता मला सांगा बर का.